हॅलो गाईज, मी आज जहाज शिकवणार आहे. येशूला पाणी खूप आवडतं. आता येशूला आज जहाज बनवायची आणि पाण्यामध्ये सोडायची. हा ना येशू? बघ, मम्मीकडे लक्ष द्या, मम्मी कशी बनवते हा. तू बनवते का असं? आता येशू पण बनवणार आहे मम्मी सारखी जहाज. हे बघ, तू ह्या पानाची बनव. मम्मीची छान बनती का येशूची छान बनती? हे बघ येशू, मग असं करायचं हा. हे बघ, असं करायचं. एक, पुन्हा हे दोन, पुन्हा हे तीन, आणि हे असं अजून एकी साईडने असं करायचं. तुला नाही येते? मम्मीचं बघ ना तू आधी, मम्मी कशी बनवते. मग त्याला असं करायचं हा. असं. मग त्याला इथून हे जे आहे ना, ह्याचे कोपरे पकडायचे असे आणि असं करून हे असं सोडायचं. ही बघा कशी वाटायली जहाज. येशूला नाही आली, येशूला नाही आली. येशू कशी रुसती मग. हा बस बस, तुला पण शिकवती, श्रेषला पण शिकवायची आहे जहाज. आता ही एक नंबरची. हो, भैयाला आणि तुला. श्रेष ये इकडून. भैयाला तुला शिकवते. हे बघा, ही मम्मीची जहाज. आता ही पानं सोडायची का? हा, तू सोडते, मी सोडते हा. हा. हो, आता हे बघ, मी अजून शिकवते. ए थांबा थांबा, मी जहाज शिकवते. हे बघा, नीट बघायचं. श्रेष, आधी ना तुला नीट शिकवते. हे बघा, हा पेज आहे हा. याला, हो, 2 मिनिटं.
हो, हो.
हे बघा, याला असं चौकोन, याच्यावर फोकस कर मुक्ता. याला असं चौकोन आहे. आता हे पानाची कशी बनवणार आहे? आधी असं फोकस करायचा. केलं का? हे जे एक्स्ट्राच आहे का, हे आपल्याला कट करून घ्यायचं. हे बघ, हे ना, हे जे एक्स्ट्राच आहे हा, हे कट करायचं. श्रेयश, लक्ष दे. हा, तू इकडे लक्ष दे, आधी माझ्याकडे लक्ष दे, मग तू बनव. मग हे बरोबर काय झालं? काय झालं?
कट.
स्क्वेअर झालं की नाही?
हा.
असं स्क्वेअर झालं ना, त्याला असे चार कप्पे करायचे. हे एक काय बाई, थांब. हो, तुला ही येशूची हा, ही येशूच्या. याला असे चार कप्पे करायचे. हे बघ, झाले का चार घड्या?
हा.
त्याच्यातल्या ह्या दोन आणि ह्या अशा तीन घड्या एका साईडला करायच्या.
हा.
हो. आणि हो बाई, बाचा. ते तुझं आहे, बरं तुझं. हे बघ, असे झाले का? मग हे बघ, असं तयार, टोपी तयार झाली का? ह्याला मधोमध असं करायचं. बघ, पतंग तयार झाला का? बघ, पतंग तयार झाला का? मग हे चेन, याचे ना, हे ना, हे असे सोडायचे. हे बघ, थांब थांब, हे बघ, जमली का जहाज ही? ही आता ही जहाज, हे बघा, ह्या पाण्यामध्ये सोडून द्यायची. बघ, आणि असं असं सोडायचं. झाली जहाज तयार. आता यशूची हा, यशूला येते का? कशी जहाज बनवायची? हा, आता ही कोणाचं आहे? आता भैयाला शिकवायला. मग भैया बघा. हो भैया, भैया, मी यशूला शिकवते. हे बघ, आता लक्ष द्या.
श्रेषला घ्यायचं म्हणल्यावर सगळे आथरून येईल.
हे बघ श्रेयश, हे बघा, सर्वात पहिले काय करायचं? थांब येशू. हो, तुझ्या हातात येशूच आहे आपण. हे बघा, इथपर्यंत त्याचं स्क्वेअर तयार करायचं. हे बघ, हे का हे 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 एकदम ॲक्युरेट इथपर्यंत घ्यायचं. हे बघ, आलं का? नाही आलं श्रेयश, नाही आलं. हे जे का, हे बघ, हा कोपरा आहे, या कोपऱ्यापासून इथपर्यंत.
आता समजलं.
आता हे जे खालचं आहे का, कर. आता हे जे खालचं आहे का, हे एक्स्ट्रा आलेलं, हे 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 जी लाईन आहे का, ही रेष, हे हे कट करून टाकायचं. असं कट करायचं, त्याला असं प्रेस करायचं नखाने. तसं नाही, हे बघ, हे जे का याला असं सोड ना, हे का हे याला असं नखाने प्रेस करायचं, नखाने. हा, आणि मग त्याला कट करायचं. आता हे कट झालं. हे झालं का कट? हे हे झालं. आता याला पहिली घडी भैयाला करून द्या. आता भैयाला आलं पाहिजे. हे बघ, असं नाही, याला असं एका हाताने पकडायचं आणि याला असं असं कट करायचं. हो, हे येशूचं, येशूचं.
आता हे झालं.
आता हे झालं, एक स्क्वेअर झालं का?
हा.
आता याला असं टर्न कर. ते भैयाच्या स्कूलमध्ये प्रोजेक्ट आहे. भैयाला स्कूलमध्ये म्हणाली.
प्रोजेक्ट नाही.
मग एक्झाम मध्ये का?
हा.
एक्झाम मध्ये येणार आहे. हे बघा, हे असे चार कप्पे कर. हा, असे चार कप्पे करायचे. हा, केले का? मग हे बघ, पहिली पहिली घडी हा. ही बघ, ही अशी पहिली घडी हा, मग ही दुसरी घडी हा, आणि मग ही तिसरी घडी. असे तीन घड्या घालायच्या एका साईडला. हे बघ.
मग केलं नाही का?
अजून एक आहे बेटा, ही एक.
हा, मग करायला ना.
असं. आणि हे जे एक सिंगल राहतं का, ते एका साईडला करायचं. झालं का? एका साईडला. हा, मध्ये बघ, प्रेस कर त्याला, असं प्रेस कर. मग त्याला हे बघ, असं तयार झालं का? मधातून असं कर. मग त्याला हे जे हे आणि हे टोक हे असं एकत्र जॉईंट करायचं.
थांब. थांब.
तसं नाही, हा.
झालं.
हे टोक नाही, हे टोक आणि हे टोक तंतोतंत भेटलं पाहिजे. थांब. हे बघ, हे असं. ओके, हे भेटलं का? मग याचं हे बघ, इकडचे तीन आणि इकडचे एक, याला असं लांब करायचं.
काय?
लांब करायचं.
समजलं नाही इथं.
हे बघ, आता हे इकडचं हे एक आणि इकडचे तीन, याला असं लांब करायचं. झाली जहाज तयार. झाली, झाली, दोन दोन झाली. ही यशूची, ही भैयाची. आता पाण्यात सोडा तुम्ही दोघांनी. सोडा पाण्यात, पाण्यात जहाज सोडा. यशूनी पहिले सोडले, आता भैया. कोण जिंकलं? यशू जिंकली, यशू जिंकली. Thank you मन, thank you मन. Watching, like, share, subscribe म्हणा.